तर लातूरमधील छावा कार्यकर्त्यांवरती हल्ला प्रकरणात मोठी अपडेट समोर आलेली आहे. शिवसेना आमदार वरुण देसाई यांनी मारहाण झालेल्या विजयकुमार घाडगे पाटील यांच्याशी फोनवरून तब्येतीची विचारपूस केली आहे. कृषी मंत्र्यांचा पत्ते खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लातूरमध्ये निषेध आंदोलन झालेलं होतं आणि या दरम्यान सूरज चव्हाण यांच्याकडून घाडगे पाटील यांना बेदम मारहाण झालेली होती. घाडगे पाटील सध्या खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत.
साहेब जय महाराष्ट्र.
हॅलो.
साहेब जय महाराष्ट्र.
हां दिनेश, दे त्यांना. हां.
हां, एक मिनिट हां.
हॅलो.
हॅलो, नमस्कार, वरून सरदेसाई बोलतोय.
नमस्कार देसाई साहेब.
हो हो, नाही बघितलं काल मी ते टीव्हीवर, ते एकदम बेकार तुमचं आंदोलन म्हणजे ते काय व्यवस्थित लोकशाही पद्धतीचं होतं, असं करणं एकदम चुकीचं आहे. काय झालं काय? तुम्ही ते पत्ते फेकले ते आम्ही व्हिडिओवर बघितलं, नंतर काय घडलं?
नाही, आपण निवेदन द्यायला गेलो होतो, त्यांना निवेदन दिलं आणि चुकीचा कृषी मंत्री तुम्ही बसवलाय म्हणलं.
हां हां हां, ते वाचलं आम्ही प्रेसवर बघितलं ते.
हा, आणि पत्ते दिले व्यवस्थित, एक प्रतिकात्मक आंदोलन होतं ते.
मग ते हो, ते बघितलं आम्ही टीव्हीवर. मग तुम्हाला मारलं कधी?
ते टेबलवर ठेवलं.
हां
त्याच्यानंतर मी दुसऱ्या सूटला जाऊन बसलो दुसऱ्या बिल्डिंगमध्ये, शासकीय विश्रामगृहाला, आणि तिथं बसल्याच्या नंतर अर्ध्या तासानंतर ते प्री प्लॅन माझ्याकडे आले.
हां हां. अच्छा अच्छा, कोण तो सूरज चव्हाण आला का?
हा, माझ्याकडे माझ्यासोबत जे काही माझे सहकारी होते ते जिकडे तिकडे गेले होते, कारण आता निवेदन संपलेलं आहे.
हां हां हां, बरं.
जिकडे तिकडे गेले, त्याच्यानंतर आम्ही दोघं तिघं राहिलो होतो.
सर एकच मिनिट, एकच मिनिट. हां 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 हां, ओके.
त्यात तेवढ्यात त्यांनी अचानक.
मग आता तुम्ही कुठे काय ॲडमिट वगैरे झाला का? मग लातूरला?
हो, मी आता अपोलो हॉस्पिटल आहे खाजगी लातूरला,
अरे बापरे, ओके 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 ओके.
ॲडमिट आहे.
हां, काही काही कधी आमच्या लायक काय असेल तर सांगा नक्की.
हो हो हो, नक्की नक्की.
हां, येस येस.
येस.
हो हो.